डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं राहुरी हद्दीमध्ये नगर मनमाड महामार्गावर एक मोठी कारवाई केली आहे. यामध्ये कोट्यावधी रुपयांची सुगंधी तंबाखू आणि सुगंधी सुपारीचा मोठा साठा जप्त केला गेलाय. तर या कारवाईत एक ट्रक तंबाखू आणि 12 ट्रक सुगंधी सुपारी असा एकूण 13 ट्रकचा माल पकडला गेलाय. मिळालेल्या माहितीनुसार हे सर्व ट्रक बेंगळुरू येथून अहमदाबादकडे चालले होते. कोल्हार खुर्द येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा रचून ही कारवाई केली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर सुगंधी सुपारी आणि तंबाखू जप्त करण्याची ही जिल्ह्यातील पहिलीच घटना असेल. सदर ट्रक सध्या राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आणले असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कबाडी यांच्या नेतृत्वाखाली केली गेली आहे. या पथकात पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सहाय्यक फौजदार रमेश गांगुर्डे, हवालदार राहुल द्वारके, police Naik Richard Gaikwad, Bhimraj Kharse, constable Sunil Malankar, Rahul Doke, police हवालदार गणेश लबडे, सतीश भवर, संतोष खैरे आणि अमृत आढाव यांचा समावेश होता. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.